नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत dhaba style mutter paneer. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, इथे 2 कांदे घेतले, खरं म्हणजे ती कांदेच त्याच्यामध्ये जास्त असतात. ही 2 कांदे, 1 टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. हा गरम मसाला, आलं लसणाची पेस्ट, लाल तिखट, हळद, हिंग, धन्या जिऱ्याची पूड, कसुरी मेथी आहे, मीठ, थोडा गरम मसाला आहे, मसाला वेलची आणि जावित्री, दालचिनी. हे मटार आहेत 1 वाटी, हे पनीर आहे आणि इथे काजू आणि थोडेसे खसखस भिजत टाकले. हे ऑप्शनल आहे, हे नाही टाकलं तरी चालण्यासारखं आहे. हे होममेड पनीर आहे, याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. म्हणजे तुम्हाला घरच्या घरी पनीर पण बनवता येईल आणि ही रेसिपी पण व्यवस्थित तुम्हाला बनवता येईल. तर आपण कढई ठेवली आहे, तर हा मसाला परतून घेऊ. तेल टाकते, थोडंसं तेल जास्त टाकलं तरी चालेल, कारण तेच आपल्याला राहिलं तर नंतर आपल्याला फोडणीला वापरता येईल. तर आपलं तेल तापलंय, तर आता कांदा घालूया. कांदा जरा चांगला लाल होऊ द्यायचा आहे. कांदा लाल होण्यासाठी आपण जरा थोडंसं मीठ घालूया, आलं लसणाची पेस्ट घालूया, टोमॅटो घालू. कांदा टोमॅटो झाले तर लसणाचा वास गेला जरा आता कच्चा. आता आपण हे काजू आणि खसखस टाकली ती, हे तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, हे ऑप्शनल आहे, आवडलं तर टाका. आता आपण हे काढून घेऊया. आता गार झालं की आपण हे मिक्सरमधून काढूया. थोडंसं तेलावरती पनीर परतून घेऊया, शॅलो फ्राय. तुम्ही असंही टाकलं तरी चालतं, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. अगदी स्लाइटली परतायचंय, जास्त लाल नाही करायचंय. पण पनीर काढून घेऊ. गॅस मी बंद केलाय.
फ्रोझन आहेत म्हणून आपण थोडेसे ते वाफवून घेता किंवा परतून घ्या तरी चालेल. जर फ्रेश असतील तर काही गरज नाहीये, ते डायरेक्ट टाकू शकता. आपण हे त्याच कढईत केले म्हणजे आपलं सगळं तेल पण वापरलं गेलंय. 2 मिनिटं परतून घेऊ. गॅस बंद केलाय, आपण काढून घेऊया. आपण कढईत आता थोडं तेल टाकलंय, थोडं तूप टाकूया. तुम्ही नुसतं तेल टाकलं किंवा नुसतं तुपात केली तरी चालेल. तेल तापलं आपलं तर जिरं घालूया. आपले हे खडा मसाले आहेत, वेलची, मसाला वेलची, साधी वेलची आणि ते लाल फूल, जावित्री, हळद हिंग घातलंय. आपण आता वाटलेला मसाला आहे, कांदा, टोमॅटो हे सगळं आपण घालूया याच्यामध्ये. गॅस बारीक करते. आपण हा चांगला परतून घेऊ. जेवढा चांगला परतला जाईल मसाला तेवढी भाजी चांगली लागते, त्यामुळे थोडंसं परतून घेऊया. धनाजिऱ्याची पूड टाकूया, कसुरी मेथी आणि लाल तिखट. थोडा वेळ जरा होऊ देऊया. तर आपला मसाला छान परतलाय, आपण त्याच्यामध्ये मटार घालूया, थोडं मीठ घालूया. मगाशी आपण घातलं होतं म्हणून आता कमी घातले. थोडं पाणी घालू. तुम्ही भाताबरोबर खाणार असाल तर पाणी थोडंसं जास्त घाला, पराठ्यांबरोबर खाणार असेल तर थोडं कमी घाला. 2 मिनिटांनी आपण जरा उकळी आली की मग आपण याच्यामध्ये पनीर घालूया. आता आपण ढाबा स्टाईल बनवतोय मटार पनीर, म्हणजे ते लोक कोळशाच्या शेगडीवर बनवतात. आता आपल्याकडे तर शेगडी नाही, पण आपण त्याला कोळशाचा इफेक्ट देऊया म्हणून ते कोळसा ठेवलाय गरम करायला. तो चांगला पेटला की आपण ह्या वाटीत घालून मग त्याचा इफेक्ट देऊया. आता आपण पनीर घालूया त्याच्यात, गरम मसाला, कोथिंबीर, आपली मटार पनीर झालं आहे तयार. आपण त्याला इफेक्ट देण्यासाठी वाटी इथे थोडा वेळ ठेवूया, त्याच्यावरती तूप घालूया आणि हे 2 मिनटं झाकण ठेवू. हे बघा, dhaba style mutter paneer तयार आहे. मी आता त्याची प्लेटिंग करते. मी ग्रेव्ही कमी ठेवली आहे, तुम्ही भाताबरोबर वगैरे खाणार असाल तर जास्त ग्रेव्ही ठेवा. पराठ्यांबरोबर खाणार आहे म्हणून मग मी ग्रेव्ही कमी ठेवलेली आहे. मटार पनीर तयार. तुम्ही हे करून बघा, आम्हाला कळवा कसं वाटलं तुम्हाला आमची रेसिपी. ही आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पण तिखट तडकाला क्लिक करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.